सुंदर गोष्ट. आठवडी बाजार संपला होता. माणसं बैल जुंपून घराकडे निघाली होती. आया बाया चपला फरफटत पाय उचलत होत्या. धुरळ्याची रंगपंचमी झाली होती नुसती. म्हातारी आजी पाटी कमरेवर घेऊन ताठ उभी राहिली. फाटक्या चपलेला वादी बांधून त्यात पाय सरकवला. धूळ खाऊन मातकट झालेली चुंबळ रिकाम्या पाटीत टाकली. लाडवांची पुरचुंडी प्लास्टिकच्या पिशवीत चुंबळीच्या पदराखाली सरकवली. आजी एसटीच्या खांबाशी पोहोचते तोपर्यंत एसटी निघून गेली होती. बांगडीवाल्या मुलाने तिला हटकलंच, म्हातारे आज उशीरसा? माल संपेपर्यंत उशीर झाला होता, पण आज बक्कळ पैसे जमले होते. त्यातूनच तिनं खरेदी केली होती. कुणाला तरी हे उत्साहानं सांगावं असं तिला पण वाटत होतं. तेवढ्यात समोरून मोटार येताना दिसली. आजीने चटकन विचार केला, एसटीला 2 आणे पडणारच होते. याला 1 आणा जास्त देऊ, पण अंधाराच्या आत घरी तर पोहोचू. आजीने आपला काळा फाटकोळा हात झेंड्यासारखा हलवला. गाडी कचकन ब्रेक लावून थांबली. ड्रायव्हर तसा रुबाबदार गडी वाटला. तो आजीकडे बघून हसला. काय पाहिजे आजी? त्यानं विचारलं. आजीला त्यातल्या त्यात बरं वाटलं. म्हणाली, माका 70 मैलावर जायचा असा, सोडशील रे? एसटी चुकली बघ. ड्रायव्हर खाली उतरला. म्हातारीची पाटी डिकीत टाकली आणि तिला आपल्या बाजूच्या सीटवर बसायला सांगितलं. आजी हरकली. चक्क पुढं बसून जायचं आणि गाडीत कोणी पॅसेंजर नाही, पण तिला हळहळ पण वाटली. बिचाऱ्या ड्रायव्हरला आज मिळकतच नाही. ती म्हणाली, ह्या बघ एसटीवाले 2 आणे घेता, मी या तुका 3 आणे देतय, चलात. ड्रायव्हर हसत म्हणाला, आजी तुला परवडतील ते दे, तू मला मायसारखी. आजीचा जीव सुपारी एवढा झाला. ती मायच्याच हक्कानं ऐस पैस बसली. गाडी सुरू झाली. बांगडीवाला मुलगा तोंड वासून आश्चर्यानं पाहत होता. गाडी हलली तसा तो ओरडलाच, अगे म्हातारे.
पण आजीला आता त्याच्याकडे बघायला सवड कुठं होती? मऊ गादीवर आजीला फार सुख वाटलं. एसटीसारखी गर्दी नाही, कचकच नाही. गाडी कशी भन्नाट निघाली होती. आजीनं मनातल्या मनात ड्रायव्हरला मार्क देऊन टाकले. दिवसभराच्या उन्हानं धुळीनं ती थकली होती. आता निवांत झाल्यावर तिला छान डुलकी आली. आजी, तुझा 70 मैलाचा दगड आला बघ, इथंच उतरवायचं ना? आजी खडबडून उठली. कनवटीचे 3 आणे काढून ड्रायव्हरच्या हातावर ठेवले. तेवढ्यात त्यानं डिकीतून तिची पाटी काढून दिली. म्हाताऱ्या आजीला काय वाटलं कोण जाणे, तिनं अलवार हातानं पुडी उघडली. त्यातला शेवकांडाचा एक लाडू काढला. ड्रायव्हरच्या हातावर टेकवत म्हणाली, खा माझ्या पुता. ड्रायव्हरनं हातातल्या लाडवाकडं आणि म्हातारीकडं डोळे भरून पाहिलं. गाडी निघाली. तसा बाजूला उभा असलेला माणूस म्हणाला, कुणाच्या गाडीतून इलय? टुरिंग गाडीतनं, आजी म्हणाली. आजीचं बोलणं ऐकून तो माणूस आणखीच बुचकाळ्यात पडला. तशी आजी खणखणीत आवाजात म्हणाली, 3 आणे मोजून दिलंय ते का? त्यांनी ते घेतलं. अगं म्हातारे, तुझं डोकं फिरलं काय? टुरिंग कार नव्हती ती. आपल्या राजाची गाडी या आपल्या कोल्हापूरच्या शाहू महाराजांच्या शेजारी बसून आलीस तू. दुसऱ्यानं माहिती पुरवली. अरे माझ्या सोमेश्वरा, रवळनाथा म्हणत म्हातारी भुईला टेकली. गाडी गेली त्या दिशेनं. तिनं भक्तिभावानं हात जोडले. आपल्याला माय म्हणणाऱ्या आणि गरिबांच्या टोपलीतला शेवकांडाचा लाडू खाणाऱ्या त्या लोकराजाच्या आठवणीनं तिचं अंतकरण भरून आलं. ह्याला म्हणतात लोकराजा.